सध्या बऱ्याच कारखान्यांचा हंगाम संपलेला असून ऊस तोडणीही पूर्ण झालेली आहे. अनेक शेतकरी खोडवा ठेवत असतात, पण खोडवा ऊसाचं उत्पादन फारच कमी मिळत असल्याची अनेकांची तक्रार असते. अर्थात त्यामागे लागवडीच्या ऊसाप्रमाणे खोडव्याचं व्यवस्थापन न करणं हेच मुख्य कारण असतं. खोडवा ऊसाचं चांगलं उत्पादन मिळवायचं असेल तर खत व्यवस्थापन आणि आंतरमशागतीकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यामुळेच खोडवा ऊसातील खत व्यवस्थापन आणि आंतरगम आंतरमशागतीविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. खोडवा ऊसाची अन्नद्रव्याची गरज सुरू ऊसासारखीच असते. खोडवा ऊसाला खताची मात्रा दोन समान हप्त्यात विभागून द्यावी. ऊस तुटल्यानंतर पंधरा दिवसांच्या आत एकरी पन्नास किलो नत्र, तेवीस ते पंचवीस किलो स्फुरद आणि तेवीस ते पंचवीस किलो पालाश याप्रमाणे द्यावे. त्यानंतर साधारण एकशे तीस दिवसांनी तेवढीच खताची मात्रा द्यावी. ही खते पहारीने मुळांच्या सानिध्यात द्यावी. खोडव्याला सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता दिसून आल्यास एकरी दहा किलो फेरस सल्फेट, आठ किलो झिंक सल्फेट आणि चार किलो मॅग्नी सल्फेट आणि दोन किलो बॉरॅक्स ही सूक्ष्म अन्नद्रव्ये सेंद्रिय खतांमध्ये मिसळून द्यावीत. त्याचबरोबर खोडव्यामध्ये असलेले पाचट कुजून त्यातील सेंद्रिय कर्ब आणि अन्नद्रव्ये ऊसाला उपलब्ध होत जातात. या सेंद्रिय पदार्थांमुळे जमिनीची जलधारण शक्ती वाढते, जमिनीचे इतर भौतिक गुणधर्म सुधारतात, उपयुक्त जीवाणूंची संख्या वाढते. आता माहिती घेऊयात खोडवा ऊसाच्या पाणी व्यवस्थापन आणि आंतरमशागतीविषयी. खोडवा ऊसासाठी साधारण कमीत कमी वीस ते बावीस पाणी पाळ्या असल्या तरी चांगले उत्पादन मिळू शकते. पाण्याची उपलब्धता असल्यास गरजेनुसार दर पंधरा दिवसांनी पाणी द्यावे. पाचटाचे आच्छादन केले असल्यास पाण्याचा थोडाफार तुटवडा पडला तरी ऊसाचे पीक चांगले तग धरू शकते. तसेच खोडवा ऊसात विशेषतः आंतरमशागत करण्याची आवश्यकता नाही. पाचटाचे आच्छादन असल्यामुळे खते पहारीच्या साहाय्याने दिल्यास फायदेशीर ठरते. त्यामुळे तणांचा प्रादुर्भाव कमी होतो. थोड्याफार प्रमाणात तणांचा प्रादुर्भाव असल्यास ते गवत उपटून पाचटावर टाकावे. नवीन लागवड केलेल्या ऊसापेक्षा खोडवा ऊस लवकर म्हणजेच अकरा ते बारा महिन्यात तयार होतो. या वयात ऊसाची तोडणी केल्यास साखरेचा उतारा चांगला मिळतो. खोडवा ऊसाची तोडणी झाल्यावर ऊस काढून टाकवायचा असला तरी शेतातील पाचट जाळू नये किंवा बाहेर काढू नये. पाचट चांगले वाळल्यानंतर तिथेच कुट्टी यंत्राच्या साहाय्याने पाचटाची कुट्टी करावी. ऊसाची मुळे किंवा बुडखे बारीक करण्यासाठी रोटावेटरचा वापर करावा. पाचट कुजण्यासाठी युरिया, सिंगल सुपर फॉस्फेट तसेच पाचट कुजविणाऱ्या जीवाणूंचा वापर करावा. पलटी नांगराच्या साहाय्याने पाचट जमिनीत मातीआड करून घ्यावे. त्यानंतर पाणी दिल्यास पाचट चांगल्या प्रमाणे कुजते. अशा प्रकारे खोडव्याचे योग्य प्रकारे नियोजन केले तर खोडव्यापासून भरघोस उत्पादन मिळू शकतं. तसेच जमिनीची सुपीकताही टिकवली जाते. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.